राज्यात Lok Sabha निवडणुका सुरू झाल्यात. पहिल्या टप्प्यामधील निवडणूक देखील पार पडली. मात्र या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये म्हणावा तसा राजकीय पारा चढला नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण आता मात्र निवडणूक रंगात येऊ लागल्याचं चित्र दिसतंय. त्यातच Uddhav Thackeray ंच्या Wadala तील सभेनंतर तर यात अजूनच भर पडेल असं चित्र दिसतंय. आतापर्यंत केवळ पक्षांवर टीका टिप्पण्यांपर्यंत चालू असलेला प्रचार Uddhav Thackeray यांनी वैयक्तिक पातळीवर नेलाय. Wadala तील सभेत त्यांनी Devendra Fadanvis यांच्यावर वैयक्तिक टीका करताना काही अपशब्द देखील वापरले. Devendra Fadanvis म्हणजे लाज लज्जा सोडलेला कोडगा माणूस आहे असे अपशब्द वापरत जहरी टीका ठाकरे यांनी केली. असे अपशब्द वापरण्याची वेळ Uddhav Thackeray ंवर का आली? निवडणुकीचा प्रचार एका ठराविक पद्धतीने चालू असताना Uddhav Thackeray ंनी अशी भूमिका का घेतली? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे निवडणूक भाजप विरुद्ध उबाठा गट करण्याची Uddhav Thackeray ंची अगतिकता. सध्या निवडणुकीचा माहोल बघितला तर पहिल्या टप्प्यामध्ये प्रामुख्याने पूर्व विदर्भात भाजप विरुद्ध Congress अशी लढत झाली. त्यानंतर पश्चिम Maharashtra त ज्या राजकीय घडामोडी घडतायत त्यामध्ये Sharad Pawar विरुद्ध भाजप असं वातावरण तयार होताना दिसतंय. विशेषतः माढा आणि बारामतीच्या जागांवरून जो राजकीय धुराळा उडालाय त्यामध्ये खरी टक्कर फडणवीस विरुद्ध Sharad Pawar यांच्यात असल्याचं चित्र दिसतंय. या संपूर्ण प्रकरणात ठाकरे गट कुठेही दिसत नाहीये. खरं तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा घेतल्यानंतर Uddhav Thackeray यांनी सर्वात पुढे येऊन नेतृत्व करणं अपेक्षित होतं, मात्र तसं काही होताना दिसत नव्हतं. अशावेळी राज्यातल्या राजकीय नरेटिव्हमध्ये दिसण्यासाठी Uddhav Thackeray ंनी काहीतरी खळबळजनक गोष्ट करणं आवश्यक होतं. अशावेळी मग निवडणुकांच्या रणधुमाळीत मागे पडण्याच्या भीतीमधूनच Uddhav Thackeray ंनी असे अपशब्द वापरल्याचं निरीक्षण नोंदवण्यात येत आहे. Uddhav Thackeray ंनी फडणवीसांविरुद्ध अपशब्द का वापरले हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा. तर याआधीच आपण बघितलं की भाजपला टार्गेट करून ही निवडणूक भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी करण्याची Uddhav Thackeray ंची तयारी असल्याचं दिसतं. मात्र यातही Uddhav Thackeray ंना बऱ्याच मर्यादा आहेत. भाजपवर टीका करताना खरं तर ठाकरे मोदींना टार्गेट करतील असं बोललं जात होतं. मात्र जर मोदींवर टीका केली तर हिंदुत्व आणि कट्टर राष्ट्रवादाची मोदींची प्रतिमा ठाकरेंना अडचणीत आणू शकते. सोबतच मोदींच्या Ram Mandir, Article three seventy, triple तलाक या मुद्द्यांवर ठाकरेंना उत्तरं द्यावी लागली असती, ज्याने हिंदुत्ववादी मतदार जो काही प्रमाणात ठाकरेंचा देखील मतदार आहे तो अजूनच दुखावला असता. मोदींवर टीका केली असती तर राज्यातील Lok Sabha निवडणुकीत मोदी फॅक्टर अजूनच मोठा होण्याचा धोका देखील कायम आहे. त्यामुळे मोदींशी पंगा घेण्याचं ठाकरेंनी टाळल्याचं दिसतं. त्यामुळेच फडणवीसांना सॉफ्ट टार्गेट करण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केल्याचं दिसून येत आहे. Uddhav Thackeray ंनी फडणवीसांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत होऊ न देणं.
शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांचे वारंवार आरोप आणि त्यावर Uddhav Thackeray गटाकडून दिली जाणारी उत्तरं यामुळे ठाकरे विरुद्ध शिंदे असं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र याचा फटका उद्धव ठाकरेंना बसणार होता, कारण केवळ शिंदेंच्या आरोपांनाच उत्तरं देत बसले असते तर ठाकरे डिफेन्सिव्ह मोडमध्येच राहिले असते. सोबतच केवळ शिंदेंवर टीका करत राहिले तर ठाकरे आणि शिंदे हे समान ताकदीचे आहेत असं चित्र निर्माण झालं असतं, जे ठाकरे गटाला काहीही करून टाळायचंय. अशा वेळी शिंदेंवर टीका करायची नाही, मात्र त्यांच्यावर पक्ष फोडल्याचा आरोप देखील करायचा, अशी दुहेरी कसरत ठाकरेंना करावी लागते. यातूनच मग देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं, त्यांच्यावरच शिवसेना फोडल्याचा आरोप करणं ही भूमिका ठाकरे गट मांडत असल्याचं दिसतंय. फडणवीस विरुद्ध ठाकरे अशी लढत करण्याचा ठाकरे यांचा प्लॅन असल्याचं यावरून स्पष्ट होतंय. आता यामध्ये ते किती यशस्वी होतात हे चार जूनला निकाल लागल्यानंतरच आपल्याला समजेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.